हाय, स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो हॉस्पिटलमध्ये, नागपूरच्या ओमेगा हॉस्पिटलमध्ये बाळाला बघायला आलो आहे. चौथ्या मजल्यावर आहे. चला आता आलो आपण. तर बाळ छान होतं, मस्त होतं. बाळाची आईची तब्येत चांगली होती, बघायला आलो होतो. आणि जास्त व्हिडिओ नाही काढला हॉस्पिटलमध्ये, गोष्टी गप्पा टाईम गेला, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ मुलांना पण बघायचं होतं म्हणून बाळाचा थोडासाच व्हिडिओ काढला. बाळाला बघितलं आम्ही ना, आता चाललो घराकडे. व्हिडिओ नाही काढावा वाटला मला आतमध्ये हॉस्पिटलमध्ये, तर मलाच चांगलं नाही वाटलं. चला आता घराकडे जातो. तर जसं तुम्ही बघितलं, मी हॉस्पिटलमधून आली आणि दुसऱ्या दिवशी ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे काही प्रोडक्ट जे मला रिसीव्ह झालेले आहे आणि ते चांगले आहे का नाही ते बघू आपण. आणि कोणाकडे कॅट असेल तर कॅटचा बेड पण खूप मस्त आला आहे, तो पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नक्कीच ज्यांच्या ज्यांच्या घरी डॉग्स असेल, कॅट असेल तर त्याच्यासाठी छान असा बेड आहे. ऑनलाईन मागवला, मला पण थोडंसं धगधकी होती की येते का नाही चांगला, पण छान आला. तर चला बघू आपण कॅटचा बेड कसा आहे. बाकीच्या ज्या वस्तू आहेत माझ्यासाठी कमी, दुसऱ्यासाठी जास्त बोलवलं आहे. आणि उलन कुर्ती बोलवल्या आहे, त्या जमलंच तर उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल तुम्हाला. जर उद्या जर माझं कुर्ती आल्या ज्या मी बुक केलेलं आहे तर ते उद्या दाखवेल. तर आज काही प्रोडक्ट आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे, तर विसरू नका. आणि साडी वेअर केली आहे तर आज पैठणीचा ब्लॉग टाकलेला आहे मी. ज्यांना ज्यांना पैठणी हवी असेल त्यांनी बुकिंग नंबर दिला आहे, तिथे जाऊन मेसेज करायचा. तर त्याच्यामुळे आज मी ही साडी वेअर केलेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू. ती कॅट, तर तिच्यासाठी काय घ्यायचं काय घ्यायचं खूप चालू होतं. तर आज मी तिच्यासाठी घेतला आहे बेड. तर तुम्हाला बेड दाखवते. हा बेड ना इतका छान आहे, मस्त बेड आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घ्या. स्क्रीनला याची रेट दिलेला आहे मी. आणि ऑनलाईन मी हा दुकानात बघितला होता, 1000 रुपयाचा सांगत होता. हा कपड्या क्वालिटीमध्ये थोडा फरक होता, पण 1000 रुपये सांगत होता. तर तिला सवय होईपर्यंत म्हटलं हा बेड ठीक आहे, याच्यावर कम्फर्टेबल राहते. सतत तिला पिंजऱ्यात ठेवल्यापेक्षा याच्यातमध्ये बरं राहतं, छान झोपते याच्यावरती. तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसणार तर छान आहे. ज्यांच्या ज्याच्या घरी कॅट असेल, डॉग असेल त्याच्यासाठी छान बेड आहे, तर याचा तुम्ही उपयोग करू शकता. दुसरी म्हणजे माझ्या इथे एक छोटं बाळ, म्हणजे माझ्या भावाची मुलगी जी 2 वर्षाची आहे, तर तिच्यासाठी मी हे घेतलं जेणेकरून एज्युकेशनमध्ये मुलांच्या कामी पडतं. हे बघा इथं छान दिलेलं आहे आणि छान असे स्टिकर दिला लावायला आहे. बघा आतमध्ये पूर्ण पूर्ण अल्फाबेटिकली दिलेलं आहे. आपल्या बॉडीचे पार्ट्सचे इंग्लिशमध्ये सगळे नावं दिले आहे, हिंदी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये दिले आहे. इथं बाराखडी दिलेले आहे, याच्यामध्ये पूर्ण व्हेजिटेबल्सचे नाव दिले आहे.
आणि इथे बघा, बाराखडी, टायगर, लायन, सगळं सगळं जे मुलांना आपण KG 1मध्ये शिकवलं जातं ते सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. तर मुलं खेळण्यासोबत एक एज्युकेशन फन म्हणून सुद्धा एज्युकेशनच्या गोष्टी शिकतात आणि जेवढं मुलं खेळण्यातून शिकतात ना कोणची गोष्ट, तेवढं लवकर त्यांच्या लक्षात येते. त्यामुळे तिच्यासाठी मी हे घेतलं आहे. तर कोणाकोणाकडे आहे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. अजून एक गोष्ट दाखवते तुम्हाला. काय घेतला पॅन्ट मी, हा घेतला आहे सानंदसाठी. थोडंसं पॅन्टचं काय झालं होतं, हे बघा, हा पॅन्ट घेतला मी त्याच्यासाठी. स्वस्त 223 का 24 रुपयाच्या. त्याला खूप आवडला होता, त्याने खूप बघितला, पण त्याच्या साईजचा मिळत नव्हता. त्यामुळं ऑनलाईन मला जसा दिसला त्याने तसा बुक केला. बुक केल्यानंतर ना थोडंसं त्याच्या बारीक आहे तर त्याच्या कमरेचा प्रॉब्लेम राहतो. हाईट जशी दिवसेंदिवस मुलांची वाढत जाते आणि लंब आहे त्याच्यामुळं पण त्याची जे कंबर आहे ती बारीक आहे. त्याच्यामुळे एक साईज तुम्ही 36 लागत असेल तर 34 मागवा, म्हणजे जेणेकरून परफेक्ट होईल. तर त्याला थोडं साईज झाला तर मग एक्सचेंज करून दुसरा बोलवला आहे. तर हा बघा, खूप सुंदर आहे, क्वालिटी मस्त आहे. 223 रुपयात काय मिळतं नाही का, पण खूप छान मिळाला हा पॅन्ट. तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की घ्या, नाईट पॅन्टसारखा आहे आणि थंडीचा पण खूप छान कम्फर्टेबल आहे. आणि कुर्ती जे उलन कुर्त्या मी बोलावल्या आहे, पण त्या अजून यायच्या, आल्यानंतर तुमच्याशी उद्याच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेल. तर आज वेअर केलेली पैठणी जे तुम्हाला दिसत आहे, हे जर डिटेल पूर्ण माहिती हवी असेल, तुम्हाला ही पैठणी हवी असेल तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, फेसबुकवर आहे, यूट्यूबवर पण टाकेल. तर याच्यात जर तुम्हाला कलर हवे असेल तर ते पण तुम्हाला मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा आणि पुढचे ब्लॉग तुम्हाला अजून बघायला मिळेल. आता थोडंसं मला परफेक्ट आहे, काय होतं आहे ना, आजारी असल्यामुळे जॉईंट जे दुखतात ना माझे, ते जास्त वेळ बसू शकत नाही मी, खूप त्रास होतो. तर या प्रॉब्लेममुळे मी लाईव्ह पण जास्त येऊ शकत नाही आहे आणि ब्लॉग पण बनवू शकत नाही आहे. तर थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे माझे ब्लॉग पण लेट येत आहे आणि लाईव्ह पण माझी बरेच दिवस झाले लाईव्ह घेण्यात नाही आली आहे. तर थोडं समजून घ्या तुम्ही, ठीक आहे. आली लाईव्ह मी तर फेसबुकवर अर्धा घंट्यापुरती, त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. तर आजच्या प्रोडक्टपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त प्रोडक्ट कोणचा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या नक्कीच मी कुर्तीचं, उलन कुर्ती जे आहेत ते बोलवले आहेत ते तुमच्याशी शेअर करणार. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.